उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर बाळराजे पाटील यांनी जोरदार जल्लोष केला. या जल्लोषादरम्यान त्यांनी अजित पवार यांना अजित पवार सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नको असा थेट इशारा दिला. हा व्हिडिओ व्हायरल होताच सोलापूर राष्ट्रवादीने यावर प्रतिक्रिया दिली आहे.
काल जी घटना घडली अनगरमध्ये, जे हिटलरशाही पाटील म्हणून ओळख ज्यांची निर्माण आहे, असे राजन पाटलाचे दोन कार्टी यांनी जो दिमागामध्ये ज्या पद्धतीचं एकेरी भाषेमध्ये दादांच्या बाबतीमध्ये जो वक्तव्य केलं त्याचा आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रवादी युवकच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आज तुम्हाला माहित आहे की ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका, त्याच्यामध्ये एक असं गाव आहे, त्या गावामध्ये हे हिटलर त्या ठिकाणी राहत असतात, त्याचं गाव आहे ते हे अनगर. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांच्या पराक्रमाचा पाढा आम्ही तुमच्यासमोर वाचलेला आहे. तीनशे दोन मधले आरोपी आहेत, तीनशे शहात्तर मधले आरोपी आहेत, वन विभागाचा घोटाळा त्यांनी केलेला आहे, मध्यवर्ती बँकेचा घोटाळा त्यांच्यामध्ये आहे, असे अनेक पराक्रम त्यांच्या नावावर आहेत. परंतु त्यांच्या वडिलांनी एक शिस्तीचे धडे शिकवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये केलेलं होतं. परंतु मला राजन पाटलांना एकच सांगायचं आहे की शिस्तीचे धडे तुम्ही स्वतःपासून अगोदर सुरुवात करा आणि ज्या पद्धतीची जी भाषा जी पवारांच्या बाबतीमध्ये तुमच्या लेखानी जी बरगळली, तुमची हयात पूर्ण हयात पवारांच्या पायाखाली गेलेली आहे. कित्येक उपकार या पवार कुटुंबाचे तुमच्या डोक्यावर आहेत, परंतु त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे. या मोहोळच्या जनतेने तुम्हाला तुमची जागा विधानसभेमध्ये दाखवलेली आहे आणि तुमच्या मुलांनी ज्या पद्धतीचा अजितदादाच्या बाबतीमध्ये एकेरी उल्लेख केला, अहो अजितदादा लय लांबची गोष्ट आहे हो. तुम्हाला फक्त अजितदादाचा एक पट्ट्या, त्याचं नाव आहे फक्त उमेश पाटील. उमेश पाटलांनी तुम्हाला घरी बसवण्याचं काम केलेलं आहे. अजितदादा फार लांबची गोष्ट आहे. हे अजितदादांचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत ना, हेच तुम्हाला नाही का तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये.